वारकरी साहित्य परिषदेची ज्ञानोबा तुकोबा दिंडी ही बीडमध्ये दाखल झालेली आहे. या दिंडीचा उद्देश आहे की बीड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना आधार द्यावा, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये याचा संदेश घेऊन ही दिंडी दाखल झाली आहे. मी तुम्हाला दाखवू इच्छितो, या दिंडीमधले हे सगळे सहकारी आहेत, हे सहभागी वारकरी आहेत, हे सगळे वारकरी एक संदेश घेऊन आता बीडमध्ये दाखल झाले आहेत. बीडमध्ये यांचा एक संदेश असा आहे की मराठवाड्यामध्ये असेल, बीडमध्ये असेल, जी अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, आत्महत्या करू नये, शेतकऱ्यांनी या परिस्थितीशी लढलं पाहिजे. यासाठी हे सगळं हा संदेश घेऊन हे शेत वारकरी या ठिकाणी पोहोचले आहेत. आपल्यासोबत धपाटे महाराज, दादा काय सांगताल, काय नेमका उद्देश आहे दिंडीचा?
मी रामकृष्ण हरी, मी विठ्ठल पाटील आहे, अध्यक्ष आहे वारकरी साहित्य परिषदेचा. आमचे डॉक्टर सदानंद मोरे सर सचिव आहेत. आता खाली राहता का मग? मग आता विषय असा आहे की दोन हजार चौदा साली वारकरी साहित्य परिषद मराठवाड्यातल्या शहात्तर तालुक्यात संतभूमी मराठवाडा आहे आणि इथं अशा पद्धतीनं शेतकरी आत्महत्या होतात हे अत्यंत चुकीचं आहे. आणि यातून काय नुकसान होतं तर संतभूमी मराठवाड्याची संपूर्ण विश्वभर बदनामी होते की हा काही लोक, आता उदाहरण नाना पाटेकर यायचे, आता परिस्थितीला गांग भेदरून किंवा गांगरून घाबरून किंवा असं बेचैन होऊन एखादा आमचा ब बंधू आत्महत्या करायचा. खरं तर ते आत्महत्या करणे म्हणजे संतभूमी मराठवाड्याचा ज्ञानोबा तुकोबाचा अपमान आहे. कारण तुमच्या बायका मुलांचं काय, आईवडिलांचं काय? मग त्यामुळं आम्ही काय केलं, फिरून सगळ्यांना सांगितलं. तर नाना पाटेकर आपल्या समाजातले लोकांचे पैसे त्यांना देणगी यायचे आणि त्या अबला महिला आमची ताकदीनं उभा राहायची, मुलांना सांभाळायची आणि तिला जाहीर माणसात लाचार करून पंधरा हजार द्यायचे. मी अत्यंत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली, त्यांनी ते बंद केलं. आणि मग मी अशी भूमिका माझ्या लक्षात आली. एका ठिकाणी मी विचारलं की तुमच्या दारात आत्महत्या झाली, ते म्हणत होते तो सहा महिन्यापासून करणार होता, त्यांनी आत्ता केली. मग अशा पद्धतीनं जर संतभूमी मराठवाड्यामध्ये घडत असेल तर त्यामुळं मराठवाड्याची संतभूमीची ही बदनामी होते. अडचणी तर सगळ्याला येतात आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आता ही घडलेली दुर्घटना नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, परिस्थिती तर अडचणीची येत असते, यायला नाही पाहिजे. शासन पाठीशी राहील, किती राहायचं किती नाही हे राज्यकर्ते भांडतील. आपणही आवाज उठवू, आपल्यासारख्या पत्रकारांच्या माध्यमातूनही आवाज उठवता येईल. परंतु आत्महत्या हे काय औषध नाही आणि बायका मुलांना आणि आईवडिलांना रस्त्यावर सोडणे हे काय साधन नाही. त्यामुळं वारकरी साहित्य परिषदेने मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये दररोज दोन जिल्ह्याप्रमाणे सकाळी आता धाराशिव झाला, आता बीड आहे, उद्या संभाजीनगर, दुपारी जालना आहे, परवा दिवशी पालघर हे परभणी आहे, दुपारी हिंगोली आहे, मंगळवारी नांदेड सकाळी आहे, लातूर संध्याकाळी आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही परत गाव तिथं संत मुक्ताई जैनाई महिला बहिणाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन केले आहेत. त्या माध्यमातून पुन्हा आम्ही सगळीकडं गावोगावी अशा मानसिक दुबळ्या झालेल्या माणसांना शोधून ज्ञानोबा तुकोबांचे विचार देऊन हे आम्ही भूमिका घेणार आहोत. आणि संतभूमी कुठेही बदनाम झाली नाही पाहिजे. आमचा जगालचा पोशिंदा बळीराजा कुठेही असं मरणाच्या दाढेत नाही गेला पाहिजे, यासाठी वारकरी साहित्य परिषद कटिबद्ध आहे. आणि हे फक्त जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत कुठेही गेलं तर वारकरी संप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे तेच माणसाला मानसिक आधार देऊ शकतं. म्हणून आम्ही समाज मन दुरुस्ती करायची, समाजाच्या वारकरी संप्रदायाच्या मंडळींनी जबाबदारी घ्यायची आणि त्यांना मानसिक, शारीरिक, आर्थिक सहकार्य करायचं आणि शेतकरी आत्महत्या रोखायच्या, एवढीच आमची भूमिका आहे. रामकृष्ण हरी.
महाराज, पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. शेतं अगदी माती वाहून गेली, अनेक गावामध्ये पाणी शिरलं, मोठ्या प्रमाणात ही नैसर्गिक आपत्ती होती. तुम्ही सांप्रदायिक दिंडी घेऊन आलात, एक संप्रदायातला प्रश्न विचारतो, जेव्हा अशाच प्रकारचा म्हणजे यावेळेस ही नैसर्गिक आपत्ती पावसाची, मात्र जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा संत तुकाराम महाराजांनी धान्याची कोठारं खुली केली, कर्जाच्या वह्या पाण्यात बुडवल्या. आता जे शेतकरी आहेत ते सरकारकडे मागणी करतायत की आमची कर्जमाफी करा, आम्हाला पुरेशी मदत करा. काय वाटतं की तो काळ कसा होता आणि हा काळ कसा?
नाही, कसं आहे पहा, तुकाराम महाराजांची तर वैयक्तिक सावकारी होती, ते महाजन होते, सावकारांचे सावकार, त्यांचे वैयक्तिक समाजावर बोजा होता मदतीचा, सावकारीचा. परंतु त्या वह्या त्यांनी इंद्रायणीत बुडवल्या आणि कर्ज माफ केलं स्वतःच्या. अहो, बहात्तरच्या दुष्काळात मुख्यमंत्री होते यशवंतरावजी चव्हाण, त्यांनी विठ्ठल सखाराम पागेंना सांगितलं की तुम्ही ही जबाबदारी घ्या आणि लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून रोजगार हमी योजनेची स्थापना केली. आता आम्ही हे सगळं लोकजागृत केल्यावर पहिल्यांदा जी काय दुर्घटना घडणार आहे परिस्थितीनुसार ती नाही घडली पाहिजे. उरला प्रश्न, आम्ही या राज्यकर्त्यांना एवढंच सांगेन, संत संगतीत राहा, प्रारब्ध कर्मानुसार एक पडला एक निवडून आला, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही भाग्यवान आहात, पण तुम्हाला विचाराची जोड पाहिजे आणि त्याबरोबर सामान्य माणसाची चाड पाहिजे. हे पैसे त्यांनी स्वतःचे तुकाराम महाराजांनी दिले, हे ह्यांचेच पैसे यांना संकट समय मदत करायचे आहेत. पैसेच टॅक्सचे आहेत ना, जनतेचे आहेत.
जनतेचे पैसे, बरोबर, प्रारब्ध कर्मानुसार तुम्ही सांगितलं.
हां, मग तुम्ही सत्तेत आला, पण तुम्ही न्याय देण्यासाठी तुमची भूमिका वैचारिक काय पाहिजे, चुकीची नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही सगळे प्रमुख पंढरपूरचे फडकरी असतील किंवा मी डॉक्टर सदानंद मोरे किंवा आमचे सर्व जिल्हाध्यक्ष आम्ही भेटणार आहोत, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहोत, आमची त्यांचे पाय धरू, साष्टांग दंडवत घालू आणि आम्ही त्यांना सांगू की ह्या माणसांच्या व्यथा कशा संपवणार, ह्यांना परत कसं उभा करणार.
आम्ही काम करू त्यांना धीर देण्याचं, पण आधार देण्याचं काम त्यांच्याच पैशातून, त्यांच्याच मिळालेल्या टॅक्समधून त्यांना उभा करण्यासाठी या बळीराजाला जगाचा पोशिंदा आहे. तुम्ही तत्पर काही काहीही करा, पण ह्यांना न्याय द्या. रामकृष्ण हरी.
त्यांचं म्हणणं आहे की सत्संग भूमिकेतून सरकारनं या सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. आर्थिक मदत करून ही परिस्थिती सुधारणार नाही, तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे काही आहे ती भीती दूर करण्यासाठी ही दिंडी आता मराठवाडाभर फिरणार आहे आणि यातून शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी खचून जाऊ नये असाच देखील संदेश या दिंडीतून देणार आहे. सहकारी कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.